नमस्कार मैत्रिणींनो, आणि सगळ्या मैत्रिणींचा लाडका सण म्हणजे वटपौर्णिमा. तर खूप जणींना याबद्दल माहीत असतं, काही जणी ट्रेंड म्हणून हा साजरा करतात आणि काही जणींना माहीतच नसतं की वटसावित्री हा सण का साजरा करतात. तर आपण अशाच काही जणींचा किंवा अपूर्ण ज्ञानाचा आज उलगडा करणार आहोत. तर वटसावित्री हा साजरा करतात कारण खूप सगळ्या मान्यता धारणा आहेत की वटसावित्री हा जो दिवस असतो हा साजरा करायचा कारण आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळतं आणि 7 जन्म आपल्याला हाच नवरा मिळावा म्हणून हे व्रत केलं जातं. काही काही बायका दिवसभर काही न खाता पिता पण हा व्रत करत असतात. तर वटसावित्री सण हा मुळात का आला, कारण जे पूर्वज होते त्यांनी हा का आला, तर पूर्वी आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल, ज्यांना पण इतिहास माहीत असेल की पूर्वी ज्या बायका आहेत, स्त्रिया आहेत, त्या घराच्या बाहेर अजिबात निघण्यासाठी त्यांना परवानगी अजिबात नव्हती. म्हणजे अक्षरशः कामासाठी तर दूरच गोष्ट राहिली, पण अंगणामध्ये देखील स्त्रिया अगदीच दिसण्यापलीकडेही देखील म्हणजे त्यांचं अस्तित्वच काही नसायचं. तर वटसावित्री हा एक सण असा निर्माण करण्यात आला की या सणानिमित्त चार बायका किंवा गावातील बायका किंवा आजूबाजूच्या बायका मिळतील, आपले आचारविचार एकमेकांना सांगणार आणि एक त्यांच्या मनातल्या गोष्टी देवाणघेवाण होतील आणि एक त्यांना त्यांच्या ज्या दैनंदिन आयुष्यामधील काही घडामोडी असतील ते देवाणघेवाण करण्यासाठी हा सण साजरा करण्यात आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की वटसावित्री हा सण का आपण साजरा करतो, कारण वृक्षारोपण करणं याच्यामुळे आपण आता खूप जागी झाडे जे आहेत ते तोडली जातात आणि सगळ्यांना माहीत आहे की जो वड आहे किंवा वट आहे तो वृक्ष पूर्ण ऑक्सिजन देवाणघेवाण खूप मोठ्या प्रमाणात करत असतो आणि ते आपल्या निसर्गासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ती झाडाला तोडण्यापासून वाचवण्यासाठी ही प्रथा चालत आलेली आहे. आणि तिसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट की मला म्हणजे टिपिकली म्हणायला जा किंवा एक प्रॅक्टिकली विचार केला तरी जे पण लोक मला सहमत असतील त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल. वटसावित्री सण हा करायचा. मी अक्षरशः पाहतीये की आपल्या नवऱ्याची ज्या बायकांना रिस्पेक्ट नाही आहे किंवा सतत किरकिर किरकिर कुरकुर कुरकुर करत राहणं किंवा हा मला असाच करतो, तसाच करतो, मी याला अशीच करणार, तशीच करणार आणि एक नवऱ्याची काहीही व्हॅल्यू नसताना किंवा तो जेवलाय की नाही याची देखील काळजी आपण करत नाही. मग हा देखावा कशासाठी? म्हणता येणार आपल्याला की सेल्फी काढण्यासाठी किंवा व्हिडिओज बनवण्यासाठी, फोटोज काढण्यासाठी, ओके, बट मग देखावा कशासाठी की आम्ही हे नवऱ्यासाठी करत आहोत. आणि लास्टची गोष्ट आहे की तुम्ही जर हे व्रत नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करत आहात तर तुम्ही मैत्रिणींनो मनापासून जर नवऱ्याला खूप प्रेम करताना मनापासून तुम्ही काहीही न करता तुमची श्रद्धा आहे आपल्या नवऱ्यावरती, मनोभावी तुम्ही त्याला मानताय, त्याचा रिस्पेक्ट करताय, त्याच्या प्रत्येक सुख दुःखामध्ये तुम्ही सामील आहात, प्रत्येक दुःख त्याचं न बोलता समजून घेत आहात, तर मैत्रिणींनो असंही तुमच्या नवऱ्याचे आयुष्य वाढणारच आहे आणि ते वाढल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मते ही खरी सावित्री असते आपल्या नवऱ्यासाठी. तर ही होती वटसावित्री पौर्णिमाची गोष्ट. तर तुम्हाला मैत्रिणींनो कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा.